श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुसमोर किंवा देवासमोर क्षमा प्रार्थना कशी बोलायची हे आपण पाहणार आहोत. भक्तिभावाने देवासमोर हात जोडून उभे राहा आणि बोला, हे परमात्मा स्वामी, कळत नकळत माझ्या काया, वाचा, मनाने या जन्मात व मागील सर्व जन्मात काही चुका झाली असतील, गुन्हा झाला असेल, पाप झालं असेल, खोटं बोललो असेल, कुणाचं मन दुखावलं असेल, कुणावर अन्याय केला असेल तर मला क्षमा करा. माझ्याकडून अतिसुलभतेने प्रायश्चित भोगून घ्या. मला लागलेले दोष, भोग, पाप, वाग्दोष, शाप आणि तळतळाट यातून माझी कायमची पूर्णपणे सुटका करा आणि मला तुमच्या चरणापाशी आश्रय प्रदान करा. श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये दिलेली ही प्रार्थना आज मी तुमच्यासमोर बोलून दाखवली आहे. तर ती तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये एकदा तरी बोला किंवा आचरणात आणा अशी माझी इच्छा आहे. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. नेहमी हसत राहा. धन्यवाद.